सगळ्या नारळ वड्या बनवून तयार झालेल्या आहेत आणि एकदम परफेक्ट अशी ही नारळ वडी बनलेली आहे दोन्ही बाजूनी छान. नमस्कार, मी साक्षी तुमचे सगळ्यांचे आजच्या या छोट्याशा रेसिपीमध्ये स्वागत करते. तर आता naralipurnima येते आणि म्हणूनच मी आज नारळवडीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. आणि नारळवडी म्हणजेच खोबरा वडी जी आहे ना ती एकदम साध्या सोप्या पद्धतीने त्याचं प्रमाण सांगणार आहे. प्रमाण असं काहीच नाहीये, हीच या वडीची खासियत आहे. कारण आमच्याकडे ह्या वडी करताना, ही खोबऱ्याची वडी करताना मोजून मापून असं केलं जात नाही, तर फक्त नजरेवरती याचं माप असतं. अशी साधी सोपी रेसिपी आहे आणि तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. आणि याला जास्त साहित्य सुद्धा लागत नाही, फक्त खोबरं, साखर आणि वेलची पावडर एवढंच मी वापरणार आहे. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी तर मी ते खोबरं घेतलेलं आहे आणि हा एक मोठा नारळ घेतलेला आहे आणि नारळ खोवून घेतलेला आहे. तर नारळ खोवून घेणं जास्त गरजेचं आहे, कारण खोवलेल्या नारळाची वडी आहे ना ती चांगली लागते, खुसखुशीत लागते, मऊ अजिबात लागत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे समजा जर तुम्ही नारळ फोडलेला आहे आणि त्याचं ते खोबरं काढून त्याची काळी पात काढून मिक्सर लावून जर घेतलात ना तर त्यामध्ये त्यामुळे सुद्धा आहे ना फरक पडतो वडीमध्ये. आणि जे विकतचं खोबरं मिळतं ना ते अजिबातच वापरायचं नाहीये. तर आता चला बघूया. तर आता इथे मी खोबरं घेतलेलं आहे ना खोवून, ते हे बघा हे असं एकदम असं उंच झालेलं आहे ना. तर आता मी जस्ट फक्त हे असं साईडला करून घेणार आहे, हे बघा. आणि थोडंसं हलक्या हाताने असं दाबून सुद्धा घेणार आहे, हे बघा, जेणेकरून असं पोकळ पोकळ असतं ना खोबरं खोवताना, असं पोकळ पोकळ होऊन पडतं, असं दाबून दाबून तर पडत नाही ना, हलकं हलकं असतं ते. त्याच्यामुळे मी असं थोडंसं दाबून घेतलेलं आहे, हे बघा, अगदी खूप दाबलेलं नाही, हलक्या हाताने दाबून घेतलेलं आहे. आता इकडूनही व्यवस्थित सारखं करून घेते. आणि खोबरं खोवताना आहे ना, म्हणजे ते काळं जे काळा भाग असतो ना तो खोवताना असा पडू द्यायचा नाहीये, फक्त पांढरंच खोबरं खोबरं पडेल इतपतच आपल्याला खोबरं खोवताना सुद्धा खोवून घ्यायचं आहे. तर हे बघा, हे मी खोबरं असं बाजूला करून घेतलंय. आता हे खोबरं आपल्या नजरेला केवढं दिसतंय, म्हणजे किती उंच दिसतंय, तेवढी साखर आपण ह्या बाजूला घ्यायची आहे. हे बघा, साधारण थोडं कमी दिसलं तरी चालेल, म्हणजे पाऊण पट इतकी साखर घेतली जाते, किंवा आमच्याकडे तर अगदी समान म्हणजे जेवढं खोबरं आहे तेवढीच साखर सुद्धा घेतली जाते. तर साधारण मी एवढी साखर घेतेय, हे बघा. म्हणजे तुम्हाला दोन्ही आता उंचवटे जे आहेत ते समानच दिसत असतील, खोबऱ्याच्या तुलनेत ही साखर थोडीशी किंचित कमी दिसते. तर म्हणूनच मी म्हटलं की तुम्हाला नजरेवरच ही, हे जे नारळवडीचं खोबऱ्यावडीचं प्रमाण आहे ते नजरेवर आमच्याकडे घेतलं जातं. आणि आता वेलची पावडर मी आत्ता केलेली नाहीये, तर खलबत्त्यामध्ये ताजी ताजी कुटूनच घेणार आहे नंतर.
तर आता आपण पाक करून घेतोय. तर सॉरी, पाक करण्यापूर्वी आहे ना, हे खोबरं आहे ना कधी कधी जाड असतं आणि जाड खोबरं असल्यामुळे आहे ना खाताना नंतर चोथा चोथा राहतो खोबऱ्याचा. म्हणून मी काय करणार आहे, यातील जे अर्ध खोबरं आहे ना ते थोडं मिक्सरमधून पल्स मोडवर फिरून घेणार आहे. म्हणजे अगदी बारीक करणार नाहीये, तर थोडंसं फिरून घेते. हे बघा, दोन भाग करून घेतलेत मी या खोबऱ्याचे. आणि हे खोबरं मी मिक्सरमधून फक्त हा जो वाटा करून ठेवला आहे ना तो हाच फक्त वाटा मी मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. हे खोबरं तसंच ठेवते. नेमकं मी आजच बोलते आणि आजच कुठेतरी हे स्पीकर पण लागले, माझ्या व्हिडिओला कॉपीराईट पडायचं. तर आता हे खोबरं बघा थोडं बारीक वाटतं, बाकी काही नाही, म्हणजे एकसारखं, कारण कारण खोताना कसं थोडं कमी जास्त बारीक जाड पडतं ना, तर हे एकदम एकसारखं बारीक झालेलं आहे. हे खोबरं जे आपण बाजू बाजूला आधीच वेगळं काढून ठेवलेलं होतं. आता ही जी साखर आहे ती कडे कढईमध्ये मी टाकून घेते. आता ही सगळी साखर मी या कढईत घालून घेते, कारण साखर बरोबर असेल म्हणजे जेवढ्याच तेवढी जर असेल ना तर वड्यासुद्धा छान पडतात. कमी झाली की वड्या मग पडताना प्रॉब्लेम येतो, म्हणजे वड्या व्यवस्थित नारळ वड्या पडत नाहीत. तर आता ही साखर मी अशीच हाताने करून घेते एकसारखी, जेणेकरून आपल्याला पाण्याचा अंदाज घेता येईल. आता पाणीसुद्धा मी अंदाजेच घालते, कसं घालते ते दाखवते. आता साधारण आपल्याला ही साखर भिजेल इतपतच पाणी घालायचं आहे. हे बघा, तर मी साधारण पेलाभर पाणी घेतलेलं होतं तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगते, आणि त्यातील अर्ध पाणीच मी वापरलेलं आहे. अर्ध पाणी म्हणजे काय, तर साखर भिजेल इतपतच आपल्याला पाणी घालायचं आहे. साखर साखरेच्या वरती अगदी एक इंच अर्धा इंच असं पाणी घातलेलं नाहीये, तर साखर भिजेल इतपतच मी पाणी घातलेलं आहे. तर ढवळून घ्यायचं आहे. आता ही साखर सतत अशी ढवळत राहायची आहे, म्हणजे याचा आपल्याला एक तारी पाक करायचा आहे. आता याच खोबऱ्यामध्ये हे मिक्सरमधून फिरवून घेतलेलं खोबरं सुद्धा काढून घेते, जेणेकरून हे एक एकत्र होईल सगळं. तर आता इथे पाक सुद्धा व्हायला आलेला आहे, म्हणजेच या पाकाला असे बघा फेस आलेला आहे. असं व्हाय झालं की समजावं पाक आपला तयार व्हायला आलेला आहे. आणि आता आपण चेक करून बघूया, म्हणजे अगदी एक तारच नाही तर एकदम घट्ट पाक झाला तरीही चालणार आहे. तर साधारण मी तुम्हाला तपासून दाखवते.
अजूनही पाक तयार झालेला नाहीये. अजून साधारण पाच मिनिटं आपल्याला हा पाक शिजवून घ्यायचा आहे. अशी ढवळून झाल्यावरती या पलेत्यावरती जर ही साखर दिसली की समजावं साखर अजूनपर्यंत आपली चांगली विरघळली गेली नाहीये, तर त्यासाठी ही साखर व्यवस्थित अशी ढवळून घ्यायची आहे. आता हा पाक तयार झालेला आहे, तर दाखवते तुम्हाला. गरम आहे, हे बघा, एक तारी किंवा दोन तारी म्हणतात ना, तसा हा पाक झालेला आहे. हे बघा, तार अगदी व्यवस्थित अशी येते, तुटत नाहीये, म्हणजेच हा पाक परफेक्ट झालेला आहे. आणि पाक थोडा कच्चा असला किंवा अगदी जास्त झाला तरीही काही प्रॉब्लेम येत नाही या खोबरावडीसाठी. का ते सांगते हा पुढे. आता मी हे खोबरं यामध्ये घालून घेते, कारण आत्ता हा पाक गरम आहे आणि आता हे खोबरं घातल्यानंतर खोबऱ्यामध्ये स्वतः जसं पाणी असतं किंवा मिल्क कोकोनट मिल्क असतं, त्यामुळे हे मिश्रण थोडंसं आता हे पातळ होणार आहे. तर आता हे सगळं खोबरं मी घालून घेते यामध्ये. म्हणजे जरी आपण पाक केलेला असला तरी पण आपल्याला खोबरं घातल्यानंतर पुन्हा आणखीन ढवळत राहायचं आहे, जोपर्यंत या मिश्रणाचा व्यवस्थित गोळा होत नाही तोपर्यंत. तर आता एकीकडे मी हे नारळवडीचं मिश्रण सुद्धा ढवळत आहे आणि एकीकडे मी वेलची पावडर सुद्धा करून घेते, कारण मला ना ताजी ताजी वेलची पावडर आवडते, विशेष करून खोबरं वडीमध्ये, म्हणजे खोबरा वडी, नारळ वडीमध्ये आणि मोदकांमध्ये सुद्धा बनवलेली वेलची पावडर शक्यतो मला नाही आवडत, म्हणून मी ताजी ताजीच बनवून घेते, जेव्हा हवी तेव्हा तेवढी तेवढी करून घेते आणि या खलबत्त्यामध्येच करून घेते छोट्याशा. म्हणजे जेव्हा दिवाळीमध्ये दिवाळीचे फराळी पदार्थ बनवायचे असतात तेव्हा मी अशी बनवून ठेवते, म्हणजे सालासकट थोडीशी गरम करून सालासकट तव्यावरती घेते आणि मग साखर मिक्स करून मिक्सरमधून वाटून घेते, कारण का दिवाळीचे फराळ बनवताना आपल्याला वेलची पावडर जास्त प्रमाणात लागते आणि तेव्हा मी तशी बनवून घेते, पण इतर वेळेला नाही तशी घेत, कारण मग मला ही अशी ताजी ताजी आवडते. तर आता यामध्ये थोडीशी साखर घालून घेते, म्हणजे वेलचीची पावडर व्यवस्थित बारीक होईल आणि ही वेलचीची पावडर करून घेते. ती पावडर सुद्धा बनवून झालेली आहे आणि इकडे हे मिश्रण सुद्धा घट्ट व्हायला आलेलं आहे.
तर आता मी हा मोबाईल बदलला आहे, त्यामुळे या मोबाईलमध्ये या मिश्रणाचा रंग थोडा पिवळसर दिसतोय. तुम्हाला नंतर मी दाखवतेच उजेडात व्यवस्थित, दा-, म्हणजे तुम्हाला कलर कळेल. तर आपल्याला याचा ढवळताना रंग अजिबात बदलू द्यायचा नाहीये. कधी कधी ढवळत राहताना सुद्धा खाली तळाशी करपतं आणि करपल्यामुळे सुद्धा रंग बदलतो, पण आपल्याला तसं क-, होऊ द्यायचं नाहीये, सतत ढवळत राहायचं आहे. आता हा गोळा व्हायला आलेला आहे, पण अजूनही याच्या वड्या पडणार नाहीत, एकदम मिश्रण हे मऊ झालं आहे. तर आतापर्यंत बरोबर मी पंधरा मिनिटं हे मिश्रण ढवळते. आता एकीकडे मिश्रण सुद्धा घट्ट व्हायला आलेलं आहे, तर त्याआधीच आपल्याला हे ताट तयार ठेवायचं आहे. याला फक्त अर-, पाव चमचाच मी ते तूप लावून घेतलेलं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलही लावू शकता. तर मी हे व्यवस्थित ताटाला तूप लावून घेते. तुमच्याकडे जर चौकोनी, अ, केक ट्रे असेल तर तोही तुम्ही वापरू शकता. त्यामुळे सगळ्या, अ, खोबरावडी ज्या आहेत, नारळवडी ज्या आहेत ना, त्या सगळ्या छान सगळ्याच, अ, चौकोनी येतात एकसारख्या आकाराच्या. तर मी इथे ताटच घेतलेलं आहे गोल आणि तूप लावून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण बघा घट्ट व्हायला आलेलंच आहे आता पूर्ण. आता फक्त आपल्याला दोनच मिनिटं परतवत राहायला पाहिजे. आता आपण याच्यामध्ये वेलची पावडर घालून घ्यायची आहे. यामध्ये थोडीशी जास्तीची वेलची पावडर घालायची आहे. याच्यामध्ये वेलचीचा स्वाद जो आहे तो जास्त चांगला लागतो, म्हणजे एक्स्ट्रा वेलचीचा पा-, स्वाद. आपण नेहमी ज्या प्रमाणात घालतो ना वेलचीची पावडर, त्यापेक्षा थोडी जास्तच घालायची आहे. परत एकदा छान ढवळून घेते. आता हे जे मिश्रण आहे ना ते वड्या पाडण्यासाठी तयार झालेलं आहे, म्हणजेच घट्ट गोळा झालेला आहे. आता ते कसं ते, अं, कसं झालेलं आहे किंवा कशा प-, परफेक्ट कसं झालेलं आहे ते कसं ओळखायचं ते सांगते. तर इथे, अ, मी जे गार पाणी करायला ठेव-, ठेवलेलं होतं फ्रीजमध्ये, आता पावसाळा आहे त्यामुळे आम्ही गार पाणी पित नाही, तर याच्यामध्ये बर्फच झाला लगेच. तर याच्यावरती मी ही प्लेट ठेवते अशी आणि त्यावरती थोडंसं मिश्रण टाकून बघूया आपण. थोडंसं असं हे मिश्रण टाकून बघायचं आहे. हे तर दुसरी एक खूण म्हणजे याचा जो हा गोळा आहे ना तो एकदम हे बघा, आपण जसं खोबरं ठेवतो की नाही दाबून, तसं हा गोळा होतो. हे बघा, हे ही एक याची परफेक्ट झालेल्याची खूण आहे. आणि दुसरं म्हणजे जेव्हा हे मिश्रण परफेक्ट होतं ना तेव्हा खाली तळाशी थोडं लागायला सुरुवात होते. अ, आता माझ्या बाबतीत सुद्धा असंच झालेलं आहे. म्हणजे आमच्याकडे आता पाऊस धरलेला आहे, पाऊस पडायला सुरुवात होणार म्हणून मी कपडे काढायला गेले, तितक्यात हे थोडंसं मिश्रण नॉर्मली अगदी लालसर झालेलं होतं. आणि हीच खूण आहे परफेक्ट हे मिश्रण झालेल्याची. आणि आता तुम्ही साधारण दोन मिनटं या बर्फावरती किंवा थंड पाण्यावरती ही प्लेट ठेवायची आहे आणि आपण अशी सरकवून बघायची आहे. तर हे बघा, ही सरकून अशी इथून सपाट अशी आलेली आहे, म्हणजेच हे मिश्रण परफेक्ट झालेलं आहे. याच्या आता वड्या येतील. अजून हे मिश्रण ओलं गरम आहे तरीही, म्हणून याचा गोळा होतोय. तर मी काय सांगितलं ते तुम्हाला लक्षात आलंच असेल माझ्या मते. हे बघा, मी या याच्यावरती ही प्लेट ठेवली आणि मिश्रण थोडंसं स्प्रेड करून घेतलं. जर तुम्ही पंख्याखाली, तुम्हाला जर वेळ असेल तर दोन मिनटं पंख्याखाली धरायचं आहे आणि गार झालं की मग सरकवून बघायचं आहे याच्या वड्या अशाच अलगद येत आहेत का ते. नाही आल्या तर पुन्हा एकदा दोन मिनटं ढवळायचं आहे आणि जर अलगद अशी वडी सरकली आणि खालच्या बाजूने अशी सपाट झाली ना, सपाट अशी निघाली तर समजावं हे मिश्रण परफेक्ट झालेलं आहे. तर आता आपण वड्या पाडायला घेऊया. तर ते मिश्रण आहे ते आपण या ताटामध्ये काढून घेऊया. कढई जड आहे. तर हे मिश्रण आता गरम आहे, तर असं स्प्रेड करायचं आहे. तर हे आता मी सगळं असं वाटीने स्प्रेड करून घेतलंय. हे सगळं ही स्टेप तुम्हाला गरम असतानाच करायचं आहे. मिश्रण गरम असतानाच लगेच लगेच ओतायचं. आधीच वाटीला तूप लावून ठेवायचं वाटीच्या तळाशी आणि ताटाला सुद्धा तूप लावून ठेवायचं, म्हणजे आपला वेळ इकडे तिकडे कुठे जाणार नाही. कारण हे थंड व्हायला लागलं ना की लगेचच ही बाजू बघा तुम्ही इकडची एकदमच खुसखुशीत झालेली आहे, ठिसूळ झालेली आहे. मग अशा वड्या पडणार नाहीत ना, म्हणून गरम असतानाच आपल्याला ही स्टेप करून घ्यायची आहे. तर आता बाजूने सुकायला लागलेली आहे, त्यामुळे थंड पडायला लागल्यामुळे खुसखुशीत झालेली आहे आणि मध्ये अशी गरम आहे, म्हणून हा इथला भाग मऊ लागतोय. आता आपल्याला गरम असतानाच याच्या वड्यासुद्धा पाडून घ्यायच्यात. वड्यासुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे आकार काढू शकता, म्हणजे चौकोनी, षटकोनी असे. तर मी इथे चौकोनीच काढते. आता या ज्या वड्या आहेत ना त्या थंड होऊ द्यायच्या आहेत. आता त्या गरम आहेत.
आज माझी लेक तुम्हाला तोडून दाखवते ही नारळवडी, कारण तिचीच आवडती आहे, फेवरेट आहे. हे बघा कशी मस्त खुसखुशीत आहे. हे बघा एकदम मऊ मऊ नाहीये अजिबात, मी दाबते एकदम. हे बघा जोरात जोरात दाबते तरीही तुटत नाही, मऊ मऊ नाहीये म्हणजेच हे दाखवते. हे बघा आता तोडताना मात्र पटकन तुटते, खुसखुशीत आहे कारण. आणि हे बघा, हे बघा अशी छान खुसखुशीत झालेली आहे. तर या संपूर्ण नारळ वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता तुम्हाला एक टीप द्यायची राहिलेली आहे ती सांगते. जेव्हा आपला पाक परफेक्ट होतो आणि नारळ वड्या येत नाहीत, म्हणजे त्याच्या वड्या पडत नाहीत, जास्त मिश्रण आहे ना खुसखुशीत होतं, म्हणजे घट्टही होत नाही आणि एकदम पातळही नसतं, खुसखुशीत होतं, म्हणजे त्या सैलसर होतं थोडक्यात. आणि त्यावेळेला ह्या अशा वड्या पडत नाहीत, तेव्हा काय करायचं आहे, ते मिश्रण आहे ना पुन्हा आपण ज्या कढईमध्ये हे मिश्रण ढवळलेलं आहे ना त्याच कढईमध्ये ओतायचं आहे आणि थोडासा पाण्याचा शिंतडा मारायचा आहे, हपका मारायचा आहे. एकदा मारा किंवा दोनदा मारा, तीनदा मारला तरीही चालेल. आणि पुन्हा हे मिश्रण आहे ना मध्यम आचेवरती ढवळत राहायचं आहे जोपर्यंत त्याचा घट्ट गोळा होत नाही, आपल्याला डोळ्यांना असं वाटत नाही की हे मिश्रण वडी बनण्यासाठी परफेक्ट झालेलं आहे तोपर्यंत. म्हणजे एकदम कच्चट पण नसलं पाहिजे, म्हणजे अगदीच मऊ नसलं पाहिजे आणि एकदम ड्राय होईपर्यंत परतवत राहायचं नाहीये. त्याच्या आधी आपण या गरम असताना वड्या पाडायच्या आहेत. तर तुम्हाला मी दाखवलेलं आहेच मी कशा पद्धतीने या वड्या पाडलेल्या आहेत त्या. आणि हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि या नारळी पौर्णिमेला मी सांगितलेल्या या पद्धतीने अशाच नारळी वड्या बनवून नक्की पहा, कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. आणि हो, नेक्स्ट व्हिडिओची वाट बघत असाल तर कोणती रेसिपी तुम्हाला हवी आहे ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.